ऋतिक कुमार घाडगे नाव, मानी चमन वराटे. काल फॅनिफिक्स मारले आणि आज वाय पॉवरचा हात घेतलाय.
काय जाणवलं तुम्हाला वाय पॉवर घेतल्यानंतर?
वाय पॉवरपासून घड थोडं वाढलं
बरं, आणखीन?
आणि थोडी क ही पण वाढली का आपल्या आतलं पाकळी वाढली.
पाकळी. बरं बरं बरं. किती वर्ष झालं वाय पॉवर वापरता तुम्ही?
दोन वर्षे झाली.
बरं, रिझल्ट वगैरे कसं आहे त्याच्या?
एक नंबर.
बरं, प्लॅनोपिक्स कधी मारलं? आत्ताच मारलं का अगोदर मारलं होतं आधी?
अगोदर मारलं फॅनपेक्सन पण ग कूच बी का आपलं ही पाक थांबली आपली ही जी गळ गुळी घड ही सगळी एक नंबर झालं.
हां. हां हां.
एक नंबर रिझल्ट आहे फॅनपिक्सचा.
बरं बरं बरं. किती मिली वापरलं होतं प्लॅनोपिक्स?
एकरा होतं ते प्रमाण.
एकराला किती? पन्नास मिली.
एकराला हां पण
बरं, आणि वाय पॉवर एकरी किती वापरलं?
एकरी पंचवीस मिली.
हां, शंभर लिटर पाण्याला पंचवीस मिली.
हां.
बरं बरं, ठीक आहे, ओके, धन्यवाद.